हॅलो.
बोला ताई. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई. काल उशीर होऊन गेला ना तुमचा, तो मिस कॉल बघितला, पण तो मोठा अनुभव चालू होता एक.
हो हो, मला कळालं ते.
हां, हां.
खूप दिवस झाले कॉल करते करते, पण माझी मुलगी मला बोलूच देत नाही.
<chuckles>
मग काल ते लवकर झोपली, म्हटलं करू मोबाईल शेअर.
अच्छा, अच्छा. हां. काय अनुभव आला आता?
तो माझा अनुभव म्हणजे जरा वेगळाच आहे. एका ताईंची कहाणी आहे, ती मी शेअर करू शकते का?
अरे करा ना ताई, आता तुम्ही इथं बघताय आपल्या चॅनलला.
हा, तर मी तुमचे ते अनुभव ऐकला ना की ती सावत्र आई होती, ती सुद्धा वारली.
करतातच. कारण हां, हां. हां, हां.
तर त्या दिवशी मला असं वाटायला लागलं, आपण पण कोणाची तरी कहाणी शेअर करायला पाहिजे.
हो, करा ना ताई, चांगलंच आहे.
मी नाही का शेगावला आईकडे गेली होती. पण जसं आता आमचे स्वामींनी जेव्हा आमचं काहीतरी अजून काहीतरी आम्हाला अनुभव देतील ना, तेव्हा मी नक्की शेअर करेल.
बरं, बरं.
पण सध्या आमचे काहीतरी स्वप्न आहे ते पूर्ण व्हायचे राहिले.
हां, हां. होतील, होतील. नक्की होतील ताई.
बस तुमचा आशीर्वाद तेच.
<chuckles> होणारच.
आणि मग आणि दुःख पण आहे, पण जेव्हा त्या दुःखातून मी बाहेर निघेल ना, तेव्हा नक्की मी शेअर करेल.
हं.
मग मी स्वामींना नेहमी म्हणायची की स्वामी एवढं का बरं दुःख आहे, एवढं का बरं दुःख आहे. दुःख म्हणजे लहान नाही, मोठं आहे, पण एवढे संकट का बरं आहे, का बरं एवढे संकट येत आहेत, सेवा तुम्ही आमच्या आयुष्यात असल्यावर सुद्धा, असं चालू आहे मनात विचार.
हां. अरे बापरे! हं. हां. हां, हं.
मग मी बसली बसमध्ये इकडे माझ्या घरी येण्यासाठी.
हां, हां, हां.
तर तिथं नाही का एक लेडीज आली, त्या म्हणत की मला सीट द्या. मी त्यांना सीट दिली.
हां.
त्यांनी मला विचारलं कुठं राहता, मी त्यांना विचारलं तुम्ही कुठून आलात, तर त्या सांगत सुरतवरून आल्यात. मला त्यांचं नाव माहिती नाही.
हां, हां, हां.
माझं नाव पल्लवी चव्हाण आहे, दातड्यावरून बोलते मी.
हो, आहे ना माझ्याकडे सेम आहे ताई.
हा, तर मला त्यांचं नाव माहिती नाही. मग त्यांना विचारलं तुम्ही कुठून आलात, म्हणत मी रात्रभर प्रवास केला, मी सुरतवरून आली. म्हटलं बाप, बसा म्हटलं मग तुम्ही सीटवर उभं राहून त्रास होतो म्हटलं.
हां. बरोबर आहे. हां.
हो म्हटल्या. मग माझ्या दोन मुली होत्या.
हां.
तर मग त्या म्हणत दोन्ही मुलीच आहेत का? हो, दोन्ही मुली आहेत. मग म्हणत मुलगा, म्हटलं नाही मुलगा नाहीये, म्हटलं मला दोनच मुली आहेत.
हां.
मग त्या म्हणत होत्या की एक मुलगा होऊ द्या म्हणे तुम्हाला.
हां, हां.
मग माझे मिस्टर जॉबवर आहेत म्हटलं सरकारी, तर त्याच्यापुढं तिसरं बाळ चालत नाही.
हां, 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 हां. हां. बरोबर.
नंतर नंतर
हां.
नंतर नंतर महत्वाचं आहे ना.
हं.
हा.
हां.
तर मग मी नाही का
हां.
थांबा ताई, ह्या मुलं आले. अरे घरी जा, घरी घरी जा, नंतर बोलू आपण. हे शेजारची लहान मुलं आहेत.
अच्छा. हां, हां, हां.
तर मग त्यांना म्हटलं नाही तिसरं बाळ म्हटलं आम्हाला चालत नाही म्हटलं.
हां, हां.
मग त्या म्हणत नाही म्हणे पाहिजे म्हणे कोणतरी.
बरोबर.
मग मी भाऊ असतील ना म्हणे. म्हटलं नाही मला दीर वगैरे नाही, हे एकटेच आहेत.
हां, हां.
जसं जेठ वगैरे कोण नाही. म्हणे मग वंशाला दिवा पाहिजेच होता म्हणे. म्हटलं तुम्हाला मग त्याला म्हटलं म्हटलं की मुलगा असो की मुलगी असो, वंशाचं आम्हालाही वाटायचं म्हटलं, पण नाही तर त्याला काय करणार म्हटलं स्वामींची.
हां, हां, हां. हां. हं. अगदी बरोबर आहे.
आणि ह्याच मुलींना आपण शिकून सवरून मोठं केलं की ते आपल्याकडेही बघतात. मुलं तरी म्हटलं आजच मुलं अशी आहेत की आई वडिलांचं ते ऐकत नाही.
हं. हं.
माझं बाळ म्हटलं आता होईल ते 30 वर्षानंतर त्याचं लग्न होईल, तर 30 वर्षामध्ये किती कलियुग समोर येणार आहे.
अगदी, अगदी.
आताच तर आई वडील मार खात आहेत मुलांचे, तेव्हा आमचं काय होईल?
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर मला असं वाटतं की नको बाबा, आपल्या मुलीच बरे आहेत, कारण मुलींना आहे दया माया काही आहे. मग मी अशी बोलायला लागली.
हां, एक हृदय असतं. हां.
हां, मग मी अशी बोलायला लागली तर त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. मग त्या म्हणाल्या तुम्ही बरोबर बोलता म्हणे, माझा मुलगा सुद्धा तसाच आहे.
हां, हां. अय्या!
मग म्हटलं हो का, म्हटलं काय झालं? तर म्हणे की पोलीसमध्ये आहे, सरकारी ड्युटीवर आहे, पण इतका त्रास देतो म्हणे मला पैशांसाठी.
हं.
त्याला छान पगार आहे, पण त्याचा पगार सुद्धा ड्रिंकमध्ये जातो आणि मला सुद्धा पैसे मागत राहतो.
अगो बाई! अरे, अरे!
आणि मी इतका पैसा देते म्हणे, तरी सुद्धा म्हणे त्रास आहे म्हणे मुलाचा.
अगो बाई!
मग म्हटलं मग तुम्ही त्याला वेगळं काढून द्या म्हटलं, तुम्ही दोघं जण राहा म्हटलं.
हां, हां.
तर म्हणे माझ्या मुलापेक्षाही माझे मिस्टर अजून वाईट आहेत म्हणे.
अगो बाई!
म्हटलं असं काय झालं?
हां.
तर त्या सांगत माझे मिस्टर इतके वाईट आहेत म्हणे, दिवसभर ड्रिंकिंग करता म्हणे आणि मुलगा पण ड्रिंक करतो म्हणे आणि सून चांगली आहे म्हणे, सून पोलीसमध्ये आहे म्हणे, पण ती माझ्यासाठी म्हणे जॉब सोडत आहे.
हं. अरे! <unintelligible> हां, हां.
म्हटलं का बरं?
हां.
म्हणे तिला असं वाटतं की आपण जर घरी ड्युटीवर गेलो तर आपली सासरे किंवा तिचे मिस्टर आईला मारून टाकतील.
हं. अय्या!
मग म्हटलं पण त्या पोलीस पदावर आहेत त्या, म्हटलं काहीतरी कायद्यानं करू शकता म्हटलं.
<unintelligible> हां.
तर नाही म्हणे, खूप डेंजर आहे म्हणे, राक्षस असतात ना म्हणे, राक्षस वृत्तीची आई माझा नवरा आहे म्हणे, माझा मुलगा आहे म्हणे.
बाई गं!
त्यांना सांगितलं मी तुम्ही स्वामी समर्थांचं करा.
हां, हां.
त्यांना स्वामी समर्थ सुद्धा माहिती नाही. ते म्हणता हो आम्ही करतो म्हणजे स्वामीनारायणचं, आणि स्वामीनारायण मला माहिती नाही.
अच्छा. हां, हां. <chuckles>
मग म्हटलं मला स्वामीनारायण माहिती नाही, पण स्वामी समर्थांचं माहिती आहे. त्या म्हणत मला स्वामी समर्थांचं माहिती नाही.
हं. हां, हां, हां.
मी लगेच YouTube दाखवलं त्यांना. म्हटलं अक्कलकोट वगैरे तर ऐकलेलं असणार ना, तर हो म्हणे ऐकलेलं आहे म्हणे.
हां. हां.
म्हटलं तेच स्वामी समर्थ त्यांचं करा म्हणे.
हां, हां.
त्यांना सेवा करा. जे आपण सेवा करतो दादांकडून घेतो असं करा. तर त्या म्हणत मग सेवा काय म्हणे मी अगरबत्ती सुद्धा लावू शकत नाही.
हं.
म्हटलं काका गेल्यावरती लावायची म्हटलं ड्युटीवर गेल्यावर.
अय्या! हां.
तर म्हणत ड्युटीवर काका जातच नाही म्हणत. म्हटलं मग कुठेतरी भाजीपाला आणायला जातील, कुठेतरी मार्केटला जातील तेव्हा.
अय्या! हां.
तर त्या ताई सांगायच्या, दूध सुद्धा घरी येते, भाजीवाला घरी येतो.
हं.
काही पाहिजे असलं तर फोन केला की ते लोक अशी लावून ठेवलेले आहे.
हां.
आणि मला म्हणे बाहेर जाता येत नाही म्हणे, अजिबात नाही.
अय्या!
आणि आमच्या शेजारी जर कोणी आलं ना म्हणे कोथिंबीर वगैरे माळ घ्यायला, ती बाई सुद्धा आमच्या घरून म्हणजे सरळ जात नाही, तिला सुद्धा खूप शिव्या द्यायच्या.
हां. अय्या!
कारण की मला कोणत्या बाईसोबतही बोलू देत नाही.
एवढं का असं?
काय माहिती त्याचं काय असेल काही डोक्यामध्ये प्रॉब्लेम.
हां.
मग ती अशी सांगायला लागली, तर एवढ्या मोठ्या बसमध्ये तो त्याच्या बायकोला म्हणजे त्या काकूला बोलायला लागला माझ्या देखत, की "हां, सांग ना घरातलं, अजून सांग ना घरातलं, दाखव ना मोबाईल मुलांना."
कोण मुलगा होता की नवरा?
नवरा, नवरा.
अय्या!
हां, तर तो माझ्या देखत बोलायला लागला तिला.
बापरे!
मग मला समजलं हा जरा डेंजर आहे. मग मी तिच्याशी जरा कमी बोलायला लागले.
हं.
कशाला विनाकारण माझ्यामुळे त्या दोघांमध्ये वाद.
हो, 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 हो.
ते काय झालं गर्दी वाढल्यामुळं तो माणूस मागच्या सीटवर गेला, खूप मागे गेला.
हां, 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 हां.
मग त्यांनी चान्स पाहून मला सांगितलं. म्हटलं, "ताई आता तुम्ही सेवा नका करू," म्हटलं, "पण तुम्ही गोरगरिबांना दान करा, कुत्र्यांना खाऊ घाला आणि स्वामींचं नाव घ्या," म्हटलं.
आई गं! हं. हं.
पारायण वगैरे नाही जमत तर.
हां.
तर ती बाई सांगायची, की "मी कुत्र्याला सुद्धा खाऊ नाही घालू शकत.
हां.
जेव्हा मी खरकटं फेकते ना म्हणे, तर खरकटं फेकायला पण मी म्हणे एकटी बाहेर नाही पडू शकत.
हं. हां.
इतकं म्हणे माझ्यावर लक्ष ठेवतात." आणि अक्षरशः म्हणे टॉयलेटमध्ये खरकटं टाकावं लागते म्हणे मला.
बाई गं! अय्या!
मग म्हटलं बापरे! म्हटलं बाहेर का बरं नाही? तर म्हणे तो एवढा राक्षस वृत्तीचा आहे, की माझ्या घरातलं अन्न म्हणे बाहेर जर टाकलं म्हणे उरलेलं, तर ते कुत्रे, गायी खातील त्याला ते सुद्धा सहन होत नाही.
हं. किती वाईट माणूस आहे.
बापरे! माझ्या अंगाला काटे येत आहे. म्हटलं बापरे! मग त्या म्हणत, की तूच सांग म्हणे, जर मी कुत्र्याला खाऊ घालू शकत नाही, जे आपण अन्न शिळं असते आपण खात नाही, ते सुद्धा नाही खाऊ घालू शकत, तर मी भिकाऱ्याला कुठं कधी दान करू?
आई गं!
मग असं करता करता ती ताई रडायला लागल्या. त्यांना मी जरा शांत केलं.
अय्या!
मग त्या म्हणत याचं म्हणे माझ्या मतलब तुम्ही 2 मुली, तुम्हाला मुली किती आहेत? 2 आहेत. म्हटलं मुलींकडे जा. तर नाही जाऊ शकत म्हणे. म्हटलं का बरं? म्हणे मोठीचं ठीक आहे म्हणे आणि लहानी नोकरीवर आहे, खूप छान नोकरीवर आहे म्हणे.
हं.
पण तिच्याकडे जाऊ शकत नाही म्हणे.
हं.
माझ्या घरातल्या वादामुळे तिच्याही घरात म्हणे वाद चालू असतात म्हणे.
अगं बाई! बघा.
मग म्हटलं मग आता तुम्ही एक काम करा म्हटलं, कुठेही संस्थांमध्ये ते म्हणत होती माझ्याजवळ इतकी प्रॉपर्टी आहे म्हणे, करोडोच्या वर प्रॉपर्टी आहे म्हणे, पण मी आज इतकी भिकारी झालेली आहे म्हणे की मला म्हणे करोडो रुपये देऊन पण म्हणे मी हसू विकत घेऊ शकत नाही म्हणे.
हो. हां. आई गं! खरं आहे ताई. म्हणून पैसा सर्वस्व नसतं.
हो. मग मी त्यांना म्हटलं तर मग तुम्ही मुलींकडे जा, मुलगी जर तुमची जॉबवर आहे तर.
हं.
नाही म्हणे, माझ्या घरातला वाद एवढा विकोपाला गेला की तिचा सुद्धा संसार आता अस्ताव्यस्त झालेला आहे. म्हटलं का बरं, काय झालं?
अरे! हां.
तर ती काय म्हणत होती की तिचे लहाने जावई आहे ना, एक गलती केली म्हणे मी, जावयाला 3 लाख रुपये दिले.
हां. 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 अरे!
की या माणसाकडून मला छुटकारा पाहिजे, माझ्यासाठी एखादं राहतं घर बघा.
हां, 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 हां.
म्हणजे मी आणि ती बाई नेहमी धुणं भांडे करायची बाहेरचे.
अच्छा. हां, हां.
तर धुनी भांडी करून तिने प्रॉपर्टी कमवलेली आहे खूप सारी.
बापरे! बघा.
कारण तिचं वय तुमच्या तुमच्या वयाची असणार ताई ती.
हो का? हां, हां.
हो, आणि ती तरुण वयापासून काम करायला लागलेली आहे सुरतमध्ये, मुंबईमध्ये अशा ठिकाणी.
अरे बापरे! हां.
मग ती काय म्हणत होती की मी काय केलं, काकांच्या सोबत म्हणे 3 लाख रुपये त्याला दिले.
हां. हं. हां, हां.
आणि ते मी गोष्ट मुलीला सांगितली नाही.
अरे बापरे!
मग ते त्यांनी काय केलं, 3 लाखाची म्हणे दारूच पिऊन घेतली म्हणे जावयाने.
अरे राम तू.
3 लाखाची.
म्हणजे यांना माणसांची पारख पण नाहीये त्या ताईंना.
नाही. मग त्याला म्हटलं मुलीला सांगायला पाहिजे तर जावईपेक्षा मुलगी जवळ पाहिजे तुम्हाला.
मग बरोबर आहे.
तर त्या म्हणत मला माहिती नव्हतं म्हणे की जावई असा करू शकतो, आणि माझी मुलगी म्हणायची जावईला देऊ नको पैसे.
हां, हां.
म्हणून मी तिला सांगितलं नाही म्हणे, कारण की मला असं वाटत होतं की तिला सांगितलं ती देऊ देणार नाही आणि मला नवीन घर भेटणार नाही. म्हटलं तरी तुम्ही आज तिच्या चोरून दिलं पण नुकसान तुमचं झालं ना, तर हो म्हणाले.
मग तेच ना. म्हणजे अशा वेड्या असतात ना या बायका.
मग
म्हणजे माणसाची जर पारख नाही तर त्या काय त्या व्यक्तीला बोलायचं सांगा त्या ताईंना.
हो ना. मग ते काय झालं, तिच्या जावयाला तिने 3 लाख रुपये दिले, त्याने ते खर्च केले आणि ती आता ती त्याला मागू सुद्धा नाही शकत, कारण की ते चोरून दिलेले होते नवऱ्याच्या.
हां. हं. हो, बरोबर.
त्याच्यामुळे पुरावा काहीच नव्हता. तिने ते पैसे सुद्धा असेच जाऊ दिले. पण त्याच्यानंतर जावयाच्या वडिलांनी ती गोष्ट हिच्या नवऱ्याला सांगून दिलं.
बापरे! हं. अरे राम!
हा, की तुमच्या मिसेसने माझ्या मुलाला 3 लाख रुपये घर बांधण्यासाठी दिले आणि हा एवढा खतरनाक राक्षसी रूपी माणूस, त्याने त्याचा बदला असा काढला ताई की ऐकून अंगावर काटा येतो.
बघा ना.
त्यांनी काय केलं माहितीये का, आधी बायकोसोबत खूप वाद घातले, मारहाण केलं आणि त्याच्यानंतर नाही का मुलीला म्हणाला की तिला 7वा महिना की 6वा महिना असणार प्रेग्नेन्सीमध्ये, तर तो बोलला की मी मुलीला माहेरी घेऊन जातो म्हणे, ती आराम करेल, नंतर मी आणून देतो.
हां. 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 हां.
मुलीला म्हटलं ठीक आहे, वडील येत आहे, तर ती निघून गेली वडिलांसोबत.
हां.
त्यांनी तिला 2 दिवस छान नाटकं केले तिच्यासोबत आणि चल म्हणे आपण जाऊ म्हणे चेकअपसाठी हॉस्पिटलला.
हं. हं.
हॉस्पिटलला नेलं आणि तिथं लाखो रुपये दिले डॉक्टरला आणि डॉक्टरला सांगितलं, हिच्या पोटात मुलगा असो की मुलगी असो ते मारून टाकावं.
हं. आई गं! किती राक्षस!
बापरे! हो, का बरं?
हां.
की त्या तिच्या नवऱ्याने 3 लाख रुपये खाल्ले. मग मी त्याचं बाळ आता येऊ देत नाही.
अरे, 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 अरे! शी, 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 शी.
तर त्यांनी मग त्यांनी काय केलं डॉक्टरांनी, ते बाळ पोटातच मारून टाकलं ताई.
हं. आई गं! बापरे!
माहिती नाही. तिला माहिती नाही. तिला काहीतरी केलं असणार ट्रीटमेंटमध्ये, इंजेक्शनमध्ये बेशुद्ध आणि ते काढून टाकलं ते बाळ. खाली.
अरे, अरे, अरे! बापरे!
आणि नंतर तिला माहीत पडलं, मग ती खूप रडायची. तिच्या आईला सांगितलं, तिची आई पण खूप रडायची, तीही खूप रडायची. त्यांना इतकं वाईट वाटायचं आणि त्या काकूंना इथं इतकं वाईट वाटलं, की मी कुठूनच त्या माणसाला 3 लाख रुपये दिले, की माझ्या मुलीचं बाळच या जगातून गेलं. मी त्याचं ते मीच पापी झाली, असे त्या काकू बोलायच्या.
बापरे! मग बरोबर आहे ना, त्याच पापी ना.
हो. मग त्या म्हण आणि मग त्यांना म्हटलं की आता कसं काय आहे?
हं.
तर नाही म्हणे, आता कसं, आता तिला मूलबाळ नाही आहे म्हणे सध्या, पण घरातले म्हणे तिला दोष देत आहे म्हणे, की तुझ्या वडिलांनी असं केलं. मग तिला खूप त्रास आहे.
आई गं!
मग म्हटलं तुम्ही मग तुमच्या मुलीला बोलवा म्हटलं घरी, तिला ठेवा म्हटलं तुमच्याजवळ, तिला एवढा त्रास आहे तर ती पुढे चालून ते डिप्रेशनमध्ये जाईल. तर नाही आणू शकत म्हणे, कारण मुलीला सुद्धा अन्न लागते खायला, तर तो अन्न अन्न घरातले पैसे जातील अन्नामधून, तर तो मुलींच्या दिवाळ्या सुद्धा करत नाही म्हणे, दोन्ही मुलींच्या दिवाळ्या नाही म्हणे.
हं. हां. बाई गं!
म्हणजे मुलींची आणि आईची ते तो भेट होऊ देत नाही. तिच्या आईची आणि तिच्या आईची तो भेट होऊ देत नाही.
बापरे!
तो म्हणते तू फक्त डोळ्यापुढे बघ राहा आणि जसं वाटेल तो तिचं तसा उपयोग करतो आणि जसं वाटेल तो तिला तसं मारत राहतो.
हं. Sheet, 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 sheet. काय वाईट आहे बाई.
आज मी फर्स्ट टाइम अशी कहाणी ऐकली. मी स्वामींना म्हटलं होतं की एवढं दुःख का बरं आहे, तर त्यांनी दाखवलं. एक बाई माझ्या समोर आणून बसवली आणि तिने तिची कथा सांगितली मला. म्हणजे माझ्यापेक्षा तिचं किती मोठं दुःख झालेलं आहे हे स्वामींनी मला करून दाखवलं.
बघा आता हे. किती मोठं. बापरे! आता काय म्हणजे तो बाप आहे की काय राक्षस म्हणायचा, की तो पाप कुठे भरेल तो?
आणि एवढा जाडा धिप्पाड माणूस की त्याला बघून, त्याचा चेहरा बघूनच आपल्याला असं लगेच समजते की हा माणूस चांगला नाही. तिला म्हटलं काकू तुम्ही का बरं म्हटलं अशा माणसासोबत लग्न केलं?
हं.
तर ते म्हणते माझी आजी वडिलांची आई खूप वाईट होती म्हणे.
हो ना.
माझ्या आईने म्हणे लहानपणापासून सासूरवास केला आणि मला 8 आत्या होत्या आणि माझे वडील एकटे होते, तर 8 आत्या माझ्या आईला मारायच्या आणि मला सुद्धा कामासाठी लांबवायच्या म्हणे.
हां. बापरे!
लहानपणापासून म्हणे मी फक्त कामं केलेत आणि लग्नानंतर धुनी भांडीचीच कामं केलेत.
हं. आणि हे त्यांचे मिस्टर काय करायचे?
त्यांचे मिस्टर कंपनीमध्ये जॉबला होते.
अच्छा.
प्रायव्हेट कंपनीमध्ये कुठं सुरतला. आणि मग त्यांना आणि वडिलांचं म्हणे आत्यांपुढं आणि आजींपुढं चालायचं नव्हतं.
हं,
आणि आई तर तशीच खूप घाबरलेली राहायची आयुष्यभर, त्यांना टॉर्चर केलं म्हणे आईला.
हं.
आणि मला असं वाटलं जाऊ दे, आपण लग्न करून गेलो तर आपल्या आईला तरी आनंद राहील की मुलगी नोकरीवाल्याच्या घरात पडली म्हणून.
हं.
पण नवरा म्हणे तसाच मिळाला म्हणे.
हो, हो.
आणि इतकं वाईट वाटत आहे म्हणे की माझ्या त्या मुलीला म्हणे बाळ गमवावं लागलं, जी मुलगी माझी स्वतःची नाही पण.
मग?
तर तिला म्हटलं काय झालं? तर म्हणे ती जी ज्या मुलीला बाळ गमावलं म्हणे माझ्या नवऱ्यामुळे, ती मुलगी म्हणे आमची दोघांची नाही.
हं.
म्हटलं मग कोणाची आहे?
मग?
तर ती म्हणत होती मला मुलगा झाला होता म्हणे, आपले सुरतला हॉस्पिटल आहे म्हणे, तिथे एकच लेडीज पेशंट सोबत जाऊ शकत होती म्हणे घरामध्ये, सॉरी हॉस्पिटलला, हा ऑपरेशन थिएटरच्या समोर समजा.
हं. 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 पेशंट. हां. हां.
मग तेव्हा माझी सासू होती म्हणे माझ्या समोर उभं राहायला.
हां, हां.
तर मला मुलगा झाला, तर माझ्या सासूला त्या डॉक्टरांनी मुलगा झाला म्हणून सांगितलं आणि मी सुद्धा ऐकलं की मला मुलगा झाला म्हणून.
हां, हां.
आणि माझी सासू म्हणत होती की अगं आपल्या ताईला दादू, ताईसाठी दादू आला, अशी माझी सासू बोलली म्हणे.
हां.
एवढं पक्क झाल्यानंतर काय झालं म्हणे, दुसऱ्या दिवशी त्यांनी म्हणे आमच्या ताब्यात मुलगी दिली.
हां. हं. अय्या!
मग तिच्या सासूनं सांगितलं, तिने सांगितलं तर हा मुलगा नाही आणि आम्हाला मुलगा झालेला, ही मुलगी दिली कशी काय? तर ते काय झालेलं आहे, तिथे एक लेडीज आली होती, तर तिने बाळाला जन्म देताबरोबर ती लेडीज मरून गेली.
हां. अरे!
आणि दुसरी आलेली होती, तर तिला मुलगा झाला होता, नाही मुलगी झाली होती.
हं. हां. हां.
आणि ती मुलगी एक्सेप्ट करायला घरातले नाही म्हणत होते.
अरे!
असे तीन लेडीज आल्या, तर दोन मुले आणि एक मुलगी अशी झाली होती. तर हिचा मुलगा दुसऱ्यांना दिला, ज्यांना मुलगा पाहिजे होता त्यांना मुलगा दिला आणि ज्यांना मुलगी नको होती ती मुलगी यांच्या पदरात टाकली.
हं.
असं तिथं हॉस्पिटल तिथलं इतकं वाईट आहे.
बाई गं! हे पण होतं. हे शॉकिंग, शॉकिंग म्हणजे मी तर शॉक झाले एकदम.
हो, कारण
बापरे!
मलाही एवढं कळलं नाही. आम्ही तर गावखेड्यामध्ये विदर्भात राहतो, इथं असं घडत नाही, पण एवढ्या मोठ्या मोठ्या शहरात, आणि तो काळ किती जुना, कमीत कमी तो असेल 30-35 वर्ष आधीची घटना आहे ही.
हं. हो, हो, हो.
आता सुद्धा असं वाटलं नाही की कधी असं होऊ शकते. तर ते मुलगी हिला भेटली ना, तर म्हटलं काका तिला त्रास देत असणार.
बापरे!
नाही म्हणे, काका म्हणतात ही मुलगी आपलीच आहे, असं कोणी करत नसते असं. म्हटलं ते तरी बरं आहे, नाहीतर मग तिलाही टॉर्चर असं आयुष्यभर. नाही म्हणे, त्यांना वाटतं की ही मुलगी आमचीच आहे, पण ही मुलगी म्हणे आमचीच नाही. मग मी तिला डायरेक्टली विचारलं, म्हटलं ताई मग ही मुलगी तुमची नाही हे तुम्हाला माहिती आहे, तुमच्या सासूला माहिती आहे.
हं.
मग तुम्ही कधी तरी सावत्रपणा तर केलाच असणार असं मला वाटते. कारण तुमची मुलगी तुमच्या जवळ स्वतःची, मुलगा तुमचा स्वतःचा तुमच्या जवळ.
हां, हां.
मग या मुलीला बघून असं कधी केलं का? असं मी डायरेक्ट प्रश्न केला.
हां.
म्हणे नाही गं म्हणे, मला असं एवढं दुःख आहे म्हणे, मी तिच्यावर काय अत्याचार करणार आहे म्हणे. आणि मेन म्हणजे माझ्या मुलापेक्षा आणि माझ्या स्वतःच्या मुलीपेक्षा म्हणे ही सावत्र मुलगी म्हणे मला खूप मानते म्हणे.
हो का?
हो. मग तिला म्हटलं, की तिला माहिती आहे का तुम्ही तिची आई नाहीये, वडील नाहीये?
हं.
तर नाही म्हणे, मी तिला सांगलं नाही म्हणे, कारण माझे मिस्टर म्हणे म्हणतात ही मुलगी आपलीच आहे आणि असं बोलू नको कुठं. मग तेव्हापासून ते गोष्ट तशीच राहिली.
हां.
सासूबाईला माहिती आहे, की ही मुलगी नाहीये म्हणे, मुलगाच झाला.
हां, हां.
पण सासूबाई पण म्हणे पुढं जाऊन वारल्यात. मग ही गोष्ट तशीच राहिली.
हां, हां.
आणि तिला हे वाटत आहे, की ज्या मुलीनं आपल्याला इतकं जीव लावला आणि तिचा मुलगा आपल्या नवऱ्यानं मारून टाकला, तिला ती येत आहे.
हं. हं.
तर तिला म्हटलं, "ताई आता तुम्ही एकच करा, तुम्ही देवपूजा करू शकत नाही, तुम्ही पारायण करू शकत नाही, तुम्ही गरिबांना दान करू शकत नाही.
हं.
फक्त मनामध्ये तुमची छाती फोडून त्यांनी पाहणार म्हटलं काका, की तुम्ही कोणत्या देवाचं नाव घेताय. फक्त तुम्ही स्वामींना आवाज द्या."
हो. बरोबर, बरोबर.
पण त्यांना श्री स्वामी समर्थ आलंच नाही. त्या स्वामी नारायणच बोलतात. म्हटलं जाऊ द्या म्हटलं, तुम्हाला हा स्वामी नारायण का असे ना, तुम्ही स्वामी म्हणूनच आवाज द्या म्हटलं.
हं, हं. बापरे!
एवढी मोठी घटना.
काय काय जगात दुःख आहेत बघा ताई.
हो.
बापरे! ऐकून असं वाटतंय.
ते स्वामींनी मला दाखवलं. मी त्यांना विचारलं ना, की स्वामी आम्हाला एवढं दुःख का?
हां. तेव्हा स्वामींनी दाखवून दिलं, की बघ अजून किती दुःख आहेत जगात.
असं विचारत आहे. हो. हा माझा एक म्हणजे एक स्वामींनी मला संदेश दिला.
नाही, नाही, तुम्हाला ते अनुभवच दिला ना, की तू स्वतःला असं सारखं दुःखी समजू नको बुवा असं.
हो. हो, हो.
हं, खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
आणि एक छोटासा अनुभव शेअर करते.
हां, हां.
मी माझ्या मिस्टरांसाठी नाही का सेवा मनाने सेवा केली होती चालू 51 वेळा घोराष्टक स्तोत्रांची.
सांगा. हां, हां.
त्याची तब्येत ठीक नव्हती. मग त्याच्यासाठी मी पहिल्या दिवशी 3 वाजता उठून 51 वेळा घोराष्टक स्तोत्र म्हटलं आणि त्याच्यानंतर नाही का मला असं घाम यायला लागला होता.
हां. हां. हां, हां, हां.
माझी सर्व पूजा झाल्यानंतर मी स्वामींच्या पुढं नवऱ्यासाठी प्रार्थना करायला लागली आणि असं मुंडकं टेकवलं.
हां, हां.
आणि जशी उठली ना ताई, तर माझ्या भांगेमध्ये जे कुंकू लावलेलं होतं मी भरलेलं, ते कुंकू खाली उमटलं.
हां.
घामानी ओलं झालेलं कुंकू. तर त्याच्यामध्ये माहितीये का, पूर्ण स्वामी निघाले.
हां, अच्छा. हां.
त्यांचे हात, पाय वर एक खांदा झालेला, एक हात खाली झालेला, मांडी.
अय्या! फोटो काढला का?
हो, हो, काढले. एक ओलं कुंकू आहे आणि एक कोरडं झालेलं आहे.
हं.
नंतर 10 मिनिटांनी परत काढले. असे खूप सारे फोटो काढले. मी तुम्हाला तो फोटो शेअर करेल.
हो, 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 हो. पाठवा, पाठवा.
तर त्याच्यामध्ये खूप छान निघालेले आहेत. स्वामी तू म्हणजे असं कणभर पण चुकलेलं नाही. पूर्ण ओळखू येतात स्वामी.
वाह! हो?
हो. आणि दुसरा अनुभव असा की मी 2-3 महिन्याआधी विचार केला होता की छान अशी 1 किलोची चांदीची मूर्ती माझ्या घरात आली पाहिजे स्वामींची.
पाठवा, पाठवा मला ते हां. हं. हं.
<chuckles>
बापरे! हां, हां.
म्हणजे मी त्यांची अंघोळ घालू शकणार, त्यांना कपडे घालू शकणार, पण हे शक्य नाही कारण एवढी मला माझे मिस्टर घेऊन देतील नाही कारण चांदी आहे ते. हं.
हो, हो.
अशी मी सहज म्हणजे सहज नाही, मनापासून माझी इच्छा होती. पण मला माहिती आहे की माझ्या घरात एवढी मोठी चांदीची मूर्ती येणार नाही.
हां, हां, हां.
तर परवाच्या दिवशी माझी आई आली, तर मला माहिती आहे का 200 2900 रुपयाची छोटीशी विलायची असते ना, विलायची एवढी चांदीची मूर्ती आणली लॉकेट गळ्यात घालण्यासाठी.
हां. हां, हां.
<chuckles>
अय्या! स्वामींचं?
हो, हो. कालच मी अभिषेक केला स्वामींचा मूर्तीचा.
बघा, म्हणजे तुमची इच्छा पूर्ण केली.
म्हणजे माझी इच्छा पूर्ण झाली. हो, म्हणजे स्वामींची मूर्ती छोटीशीच आहे, विलायची असते.
काही का असेना, पण ते तुमचे जसं मनात होतं तसे आलीच ना चांदीची.
हो. हो, हो. मी त्या लॉकेटचाही फोटो पाठवते आणि ते स्वामींच्या फोटो कुंकू उमटलेला आहे तेही फोटो पाठवते ताई.
हो, हो. किती छान ताई. मी शेअर करते हां.
हो, हो. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो.